यूट्यूब चॅनलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक हृदयस्पर्शी प्रेमकथा घेऊन आली आहे, जी तुमच्या मनाच्या कोपऱ्यात घर करून राहील. प्रेम म्हणजे फक्त शब्द नाही, तर तो एक अनुभव आहे, एक जाणीव आहे, एक अनोखा बंध आहे. प्रेमाचे हे बंध अनोखे. लेखक सिद्धी शेट्टे, अभिवाचन तृप्ती कारागीर. ही कथा तुम्हाला भावेल, तुमच्या हृदयाला स्पर्श करून जाईल अशी आशा करते. तर चला सुरुवात करूया या प्रेमाच्या सुंदर प्रवासाला. व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्या भावना, प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. मैं आरती तेरी गाऊं ओ केशव कुंज बिहारी. संगमरवरी देव्हाऱ्यात वसलेली राधाकृष्णाची मनभावक सुंदर मूर्ती. त्या मूर्तीसमोर बसून त्याची मनोभावे पूजा करणारी ती त्या राधाकृष्णाच्या मूर्तीप्रमाणेच तेजस्वी भासली त्याला. धुपाच्या सुगंधाने वातावरण अगदी प्रसन्न झालं होतं. त्याचा सगळा स्टाफ आरतीसाठी तेथे हात जोडून उपस्थित होता. नित्यक्रमच होता त्यांचा, त्याशी दिवसाची सुरुवात होत नव्हती. तोही येऊन हात जोडून उभा राहिला तिथे. आरती झाली तसं त्यांनी त्यांच्याकडे बघितलं, तसं गोड हसू त्याच्या चेहऱ्यावर आलं. त्यांना बघून माईंनी हातातल्या आरतीवरून हात फिरवून त्यांच्या डोक्यावर हात फिरवला. आरती देऊन झाली तशी सर्वंटने लगेच त्यांच्या हातातून आरतीची थाळी घेतली. तो लगेच वाकून त्यांच्या पाया पडला. आज उशीर का झाला तुला? माईंनी विचारलं. सॉरी माई आजी, काल ऑफिसमधून निघाल्यावर एका पार्टीसाठी जावं लागलं. तुला माहिती आहे ना, बिझनेस रिलेशन टिकवायचे असतील तर अशा पार्टीज अटेंड कराव्या लागतात. माई त्यांच्या हातावर प्रसाद ठेवतात आणि बाकीचा स्टाफमध्ये द्यायला सांगतात. माई आजी, तू रागवलीस का माझ्यावर? तो ती काहीच बोलत नाही बघून शेवटी न राहून विचारलं त्याने. नाही रे बाळा, मी का रागवू? चल ब्रेकफास्ट करून घे, आपल्याला ऑफिससाठी निघायचं आहे ना? हो चल. माई आजी, आज आपली बोर्ड ऑफ डायरेक्टरसोबत ॲन्युअल मीटिंग आहे. आज आपल्या कंपनीचा एकूण प्रॉफिट मार्जिन समजेल, त्यावरून मग आपल्याला फ्युचर प्लॅन्स ठरवता येतील. खूप महत्त्वाचा दिवस आहे आज. सगळं नीट होईल आणि मला खात्री आहे मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी जास्तच प्रॉफिट मार्जिन असेल आपलं. माईंना विराजसवर पूर्ण विश्वास होता. एक वर्षात त्याने नवीन नवीन आयडियाज लढवून खूप छान प्रगती केली होती. त्या डायनिंग टेबलवर येऊन चेअर ओढून बसतात. तसा स्टाफ लगेच त्यांना ब्रेकफास्ट सर्व करायला घेतात. होप सो, तो ब्रेकफास्ट करत म्हणाला.
Hi Virajas, look handsome man. Hi beautiful, तू आता इथे? विराजस शालिनींना, माईंची बेस्ट फ्रेंड, उठून हग करत विचारलं. हो, पॅडीसाठी आले मी. काय गं, आता कशी आहे तब्येत? शालिनींनी काळजीने विचारलं. त्या खास माईच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आलेल्या. काय झालं माई आजी तुला? विराजसने माईंवर नजर रोखत विचारलं. अरे, ही बोलली नाही तुला? शालिनी माईंकडे प्रश्नार्थक चेहऱ्याने बघत म्हणाल्या. माई शालिनीला काही बोलू नको म्हणून डोळ्यांनीच खुणावत होत्या, पण त्यांना ते समजत नव्हतं.
अरे काल बीपी लो झाला होता हिचा. मोहनने कॉल केला मला, तसं मी डॉक्टरांना लगेच पाठवून दिलं. मी पण बाहेर होते रे काल, म्हणून म्हटलं आज तब्येत कशी आहे बघून यावी. शालिनी एकदा माईंकडे तर एकदा विराजसकडे बघत बोलल्या. माईंनी तर मनातच डोक्याला हात लावला. त्यांना विराजसची काळजी करण्याची पद्धत माहिती होती, म्हणूनच काल त्यांनी मोहनला बजावलं होतं विराजसला सांगू नको म्हणून. आता तो हे कळल्यावर काय करेल ह्या धास्तीने त्यांनी डोक्याला हात लावला. माई आजी, तू मला बोललीस का नाही? आणि तरी तू आज सकाळी उठून सगळं करत बसलीस ना? विराजस आजीला थोडं रागावून बघत बोलला. मी ठीक आहे आता, आणि मी असताना माझ्या कानाला असंच पूजेशिवाय ठेवायचं का? माई आजी लटक्या रागात म्हणाल्या. अगं स्टाफमधल्या कोणीही तू सांगितलं असतंस तर केली असती ना पूजा, विराजस म्हणतो. अजिबात नाही हां, घरात मी असून बाहेरच्यांकडून माझ्या कान्हाची पूजा करून घेऊ? तुला एक वेळ सांगितलं पण असतं, पण तुलाच उशीर झाला उठायला, माई म्हणतात. विराजस मनावर घे आता तरी, तू सून आण तिच्यासाठी, मग तरी स्वतःची दगदग थांबवेल ही. शालिनी माईंकडे एक नजर बघून बोलली. मी तर आधीच बोलले आहे ह्याला, पण ऐकेल तर खरं ना माझं.
बरं बरं, स्टॉप लेडीज, आपण हा टॉपिक नंतर कंटिन्यू करू. आता ऑफिससाठी निघूया, लेट होईल. उगाच विषय भलतीकडे चाललेला पाहून तो त्यांना थांबवत बोलला. हो हो चल. माई घड्याळ बघून त्या पण लगेच उठल्या. विराजस पुढे येऊन ड्रायव्हरला गाडी काढायला लावतात. हॅलो डॉक अंकल, तुम्ही आहात ना हॉस्पिटलला? आम्ही 2 तासांनी येतोय, आजीच्या टेस्ट करून घ्यायच्या आहेत. ओके, या तुम्ही, मग बघतो मी. माईंना एकदा चेक करावं लागेल. बघितलंस शालू, म्हणून मी तुला बोलत होते नको सांगू ह्याला काही. माई मागूनच येत असल्याने त्यांचं बोलणं ऐकून शालिनीला म्हणतात, तुझ्या काळजीपोटीच करतो अगं तो. एकदा टेस्ट करून घे ना, म्हणजे काळजी नाही. तो तरी एकटा कुठे कुठे लक्ष देणार, तुझ्याशिवाय त्याला आहेच कोण? शालिनी विराजसची बाजू मांडतात. त्यांना माहिती होतं दोघांचाही एकमेकात जीव बसतो ते.
एवढीच जर काळजी वाटतेय तर मी सांगते ते ऐकावं ना याने. असेल कोणती मुलगी आवडत तर सांगायचं ना. काळजी वाटते ना मला पण. कोणी समजूनच घेत नाही मला. मी काय पिकलेलं पान, आज आहे उद्या नाही. माई आजी थोडं भावूक झालेला. हो ग, समजतंय मला पण. बरं तू जा आता माझ्यासोबत, आपण नंतर बोलूया या विषयावर. मला पण एक दोन कामं आहेत आश्रमाची, आजच करून टाकते. शालिनी विषय बदलत म्हणतात. हो ठीक आहे, बाय. शालिनी गाडी चालवता चालवता माईंच्या बोलण्याचा विचार करत होता. त्यांना पण कुठेतरी माईंचं म्हणणं पटत होतं. आता विराजसने त्यांच्या जोडीदाराचा विचार करायला हरकत नव्हती. कशाचीच कमी नव्हती घरात. बिझनेसचा एवढा मोठा पसारा वाढवून ठेवला होता त्या दोघांनी एकमेकांच्या साथीने. खरंच सोपा नव्हता हा प्रवास. त्यांनी स्वतःच्या मैत्रिणीला बघितलं होतं त्या बिकट परिस्थितीतून जाताना. विराजसचे आजोबा गेले तेव्हा त्यांनी कसंबसं सावरलं स्वतःला, कुटुंबाकडे विराजसकडे बघून. पण 2 वर्षांनी विराजसचे आई वडीलही कार ॲक्सिडेंटमध्ये गेले. खूप मोठा धक्का होता त्यांच्यासाठी तो. इन्व्हेस्टर आपले पैसे मागत होते, पण माई कमरेला पदर खोचून उभी राहिली न डगमगता. तिने तो बिझनेसचा डोलारा सांभाळला. फक्त सांभाळलाच नाही तर तो 10 पटीने वाढवला. फक्त विराजसकडे बघून त्याला कोणत्याही गोष्टीची कमी पडू नये म्हणूनच. खरंच सोपा नव्हता तो प्रवास. आता विराजसने तिचं ऐकलं पाहिजे. त्यांचं चांगलं व्हावं हीच तर छोटीशी इच्छा आहे तिची. बघितलं पाहिजे, काहीतरी आयडिया शोधून काढलीच पाहिजे त्याला लग्नासाठी तयार करण्यासाठी. शालिनी विचार करत करत स्वतःशीच बोलते. तर इथे विराजस माईंना घेऊन ऑफिसमध्ये पोहोचतो. माईंना बघून सगळा स्टाफ त्यांना उठून ग्रीट करत होता. माईही हसून त्यांना ग्रीट करून कॅबिनमध्ये निघून आल्या. विराजस त्यांना कॅबिनमध्ये बसायला सांगून मीटिंगच्या अपडेट घेण्यासाठी कॉन्फरन्स रूमकडे वळतो. तिथलं एकूण वातावरण बघून तो समजून जातो काहीतरी नक्कीच गडबड आहे. सगळ्यांनी तो आल्यावर माना खाली घातल्या. काय झालं? राहुलला विचारत विराजसने एक नजर सगळ्यांवर फिरवली. राज, ते मुंबई प्रोडक्शनचे काही पेपर मिसप्लेस झालेत, राहुल घाबरून हळूच बोलला. तो त्यांच्या टीमचा लीडर होता, त्यामुळे सगळं बघायची जबाबदारी त्याची होती.
त्याच्या टीम मेंबर्सकडून चुकी झाल्याने त्या चुकीची जबाबदारी सुद्धा त्यालाच घ्यावी लागणार होती आणि ती त्याला मान्य होती. त्याने लगेच मोहितला इन्फॉर्मसुद्धा केलेलं. काय? असे कसे मिसप्लेस झाले पण? तुम्ही काय झोपा काढत होतात का? विराजसने आवाज चढवत रागात विचारलं. माहीत नाही कसे, पण आज सगळे पेपर्स कुठली चूक नको म्हणून मी एकदा चेक करत होतो तर तिथे पेपर्स दिसलेच नाहीच, राहुल मान खाली घालून बोलला. आता बॅकअप प्लॅन काय आहे? विराजस विचारतो. तो नेहमीच प्रॉब्लेमपेक्षा सॉल्युशनवर जास्त फोकस करायचा. विराजस, don't worry, फॅक्टरीमध्ये ते पेपर्स मी मेल करायला सांगितले आहेत. सॉफ्ट कॉपी आपल्याला मिळून जाईल, मोहित राहुलची बाजू सावरत बोलतो. ओ गॉड, एवढी मोठी मिस्टेक? हे आत्ता समजलं म्हणून ठीक आहे राहुल, पण जर मीटिंगच्या वेळी समजलं असतं तर कितीला पडलं असतं? विराजसने चिडून विचारलं. Sorry sir, ही मीटिंग झाल्यावर तुम्ही मला येऊन भेटा, मग बोलू आपण. तो त्या सगळ्यांवर जळजळीत नजर फिरवतो. आत्ताच परत एकदा सगळं चेक करून घ्या, आयत्या वेळी गोंधळ नको आहे मला. त्याने आपल्या रागावर कंट्रोल करत कडक शब्दात सांगितलं. हो सर. विराजसला कॉल येतो तसं तो कॉल पिक करून बाहेर निघून गेला. तर हा आपला हिरो विराजस विक्रांत मराठे. कामाच्या बाबतीत एकदम स्ट्रिक्ट. तसा सहसा त्याला राग यायचा नाही, पण कामात काही चूक झाली किंवा काही चुकीचं घडताना दिसलं की त्याचा राग सातव्या आसमानावर पोहोचायचा नक्की. त्याने IIM बँगलोरमधून बिझनेस मॅनेजमेंटमध्ये मास्टर केलं होतं. 2 वर्षाआधी त्याने त्याचा फॅमिली बिझनेस जॉईन केला. आधी आजीच्या हाताखाली सगळा बिझनेस त्याने समजून घेतला. हळूहळू जसं तो सांभाळायला लागला तसं त्याच्या आजीने थोडं लक्ष देणं कमी केलं. त्याने स्वतःच्या कर्तृत्वावर दुपटीने बिझनेस वाढवला. आजीने जमवलेली माणसं आणि त्याचा मित्रपरिवार हेच त्याचं कुटुंब होतं. आणि त्याची माई आजी त्याचा जीव. माई आजींचा शब्द तो बिलकुल डावलायचा नाही, पण लग्नाच्या बाबतीत तो एक त्यांचं ऐकत नव्हता. त्याला लग्न इतक्यात करायचं नव्हतं. बिझनेसवर कॉन्सन्ट्रेट करून त्याची लाईफ एन्जॉय करायची होती. त्या लग्नामध्ये अडकून जायचं नव्हतं त्याला. शिवाय आजीची जबाबदारीही होती.
माईंचे मात्र वेगळे विचार होते. माई म्हणजे पद्मजा रमाकांत मराठे, RM food इन्फोटेकच्या सर्वेसर्वा. सगळे त्यांना आदराने माई म्हणायचे. त्यांचे मिस्टर हार्ट अटॅकने गेले. ह्या बिझनेसचा पाया त्यांनीच घातला होता. त्यांच्यानंतर त्यांच्या मुलाने आणि सुनेने हा व्यवसाय वाढवून छोटी कंपनी चालू केली. पण त्यांच्या मिस्टरांनंतर 2 वर्षाने त्यांची सून आणि मुलगा एका कार ॲक्सिडेंटमध्ये वारले. त्यानंतर माईंवर खूप बिकट परिस्थिती आली होती. कंपनी डबघाईला आलेली, इन्व्हेस्टर त्यांचे पैसे परत मागायला लागले होते. तेव्हा माईंनी बिझनेस बघायचा निर्णय घेतला. ऑफिसचं काम समजून घेतलं आणि ते करत असतानाच त्या छोट्या विराजसलाही सांभाळायच्या. तारेवरची कसरत होती, पण त्यांनी ती जबाबदारीही समर्थपणे निभावून नेली. आणि आता विराजसला सगळं नीट सांभाळताना बघून त्यांचा ऊर भरून यायचा. ऑफिसप्रमाणेच त्यांना आता विराजसचा सुखाचा संसार बघायचा होता. त्याला समजून घेणारी, त्याच्या चांगल्या वाईट परिस्थितीत त्याला साथ देणारी, त्याच्यावर भरभरून प्रेम करणारी मुलगी त्यांना विराजससाठी हवी होती. म्हणूनच त्या विराजसच्या मागे लागल्या होत्या लग्नासाठी. शिवाय आत्ता त्यांच्या वयोमानानुसार तब्येतीच्या कुरबुरी चालूच होत्या.
जर तुम्हाला या कथेचा पहिला भाग आवडला असेल तर दुसरा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओज पाहत राहा.